वसमत विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाची महत्त्वपूर्ण आढावा बैठक व्यंकटेश्वरा मंगल कार्यालय येथे घेण्यात आली. विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा करण्यात आली, तसेच बूथ कमिटीबाबतही चर्चा झाली. त्याचप्रमाणे तालुक्यातील आणि शहरातील विविध प्रश्नांबाबतही चर्चा करण्यात आली. यावेळी तालुका काँग्रेस कमिटी तसेच शहर काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आम्ही उतरत आहोत. महाविकास आघाडीतर्फे जो कोणी उमेदवार देईल त्यामध्ये आम्ही त्या सर्व तिन्ही पक्ष प्रचार करणार आहोत. काँग्रेसतर्फे माझ्याबरोबर 5 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामध्ये माननीय मुनीर पटेल साहेब आहेत आणि आणखी 3 जण आहेत, राजारामजी खराटे साहेब आहेत. तर ज्या कुणाला उमेदवारी मिळेल, महाविकास आघाडीचा उमेदवार, काँग्रेसचा नाही, सगळ्या महाविकास आघाडीतर्फे जो उमेदवार समिती ठरवेल. आता हे ज्या बैठकी चाललेल्या आहेत इथून आमचे निरीक्षक साहेब सचिन नाईक साहेब हे कमिटीला कळवतील आणि त्यामध्ये निर्णय होईल की बाबा ही जागा कोणाला सोडायची. तर ज्या ज्या कोणाला ही जागा सुटेल, काँग्रेस पक्षाला सुटली तर आमची तयारी पूर्ण आहे. पण जर समजा महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्याचा आम्ही प्रचार करणार. आणि जसं आता नाईक साहेब सांगितलं तसं ह्या महाविकास आघाडीला वातावरण MAHARASHTRA मध्ये विधानसभेला पोषक आहे, कारण हे सरकार सगळ्या ठिकाणी अपयशी ठरत आहे, म्हणून महाविकास आघाडीला बहुमत मिळणार याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
आपण दोन जयप्रकाशच्या भोवती भोवती फिरतोय, दोनच्या नाही अजून तिसरं एक नाव आहे, ते जयप्रकाशजी मुंदडा. हे तिघही एकच आहे. हे आम्ही आमच्या निरीक्षकांना, आमच्या नेत्यांना काँग्रेसची बाजू कशी इथं मजबूत आहे आणि हे कसे एका भोवती एक होतात हे ते आम्ही आमच्या नेत्यांना समजावून सांगितलेलं आहे. या पद्धतीनं आमचे नेते आदरणीय नानाभाऊ पडोले असोत की आमचे प्रभारी सचिन भाऊ असोत की आमचे जे कोणी निरीक्षक असो, यांना सगळ्यांना एक सर्वांच्या आधी आम्ही एक बाजू समजावून सांगितलं की इथं काँग्रेसला तिकीट आवश्यक कसं आहे आणि काँग्रेस इथं कशी मिळेल. कारण वसमत विधानसभा म्हणले की मराठा असं म्हणलं जातं आणि ते नेते मंडळी म्हणत असतात, परंतु प्रॅक्टिकलमध्ये जर बघितलं तर इथं सगळ्या समाजाचे आमदार होऊन गेलेले आहेत. जे मुंदडा साहेब फक्त 200 घराचे आहेत ते चार वेळेस ते आमदार झाले. इथं पाटणेश्वरकर साहेब ब्राह्मण समाजाचे झाले, इक्बाल हुसेन साहेब मुस्लिम समाजाचे झाले आणि जे कोणी आमच्या काँग्रेससोबत राहणारे कोणते पक्ष असतील, त्यांचे जे आमदार झाले आतापर्यंत, ते अल्पसंख्याक, सेक्युलर, OBC या मतावर झालेले आहेत.
MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार आज या ठिकाणी वसमत तालुका व वसमत शहर काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने जे आमचे पोलिंग एजंटच्या ज्या नियुक्त्या आहेत, त्याचबरोबर जे संघटनेतल्या काही ज्या रिक्त पदं आहेत त्यांच्या रिक्त पदांची भरती करून संघटन पूर्णत्वास नेण्याचा एक कार्यक्रम या ठिकाणी आज आम्ही दिला आहे. त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यांनी देखील तयारी करणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.